अकोला शहर पोलिसांना नेमकं झालंय तरी काय? प्रश्न उपस्थित करण्यामागे कारण ठरतंय ते सतत घडणारे धक्कादायक प्रकार. काही दिवसापूर्वी शहरातील एका बड्या डॉक्टर विरुद्ध तक्रार देण्यासाठी गेलेल्या महिलेला अकोला पोलीस ठाण्यातील पोलिसांनी तिला तब्बल 4 दिवस तिची तक्रार न घेता तिला रात्री उशिरापर्यंत ताटकळत ठेवले, असा आरोप एका महिलेने पोलिसांविरुद्ध केला होता. हे प्रकरण काहीसे ताजे असतानाच अकोल्यातील खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय सायरी यांच्यावर एका तरुणीचा विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आल्याने अकोला पोलीस स्टेशनचे नाव पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. पोलीस स्टेशनकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नागपुरातील नंदनवन भागात राहणाऱ्या एका 22 वर्षीय युवतीची धनंजय सायरी यांच्याशी ओळख झाली होती. यावेळी सदरची ही युवती UPSCच्या परीक्षेची तयारी करत होती. यावेळी गोला येथील नंदनवन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय सायरी यांनी सदरच्या युवतीवर दबाव आणून तू माझ्यासोबत राहायला ये, मी तुझे भविष्य उज्ज्वल करेन असे म्हणत तिच्यावर दबाव आणून तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न चालू केला. समाजाचे रक्षकच भक्षक बनले असल्याच्या प्रकाराने एकच खळबळ उडाली आहे. अकोल्यातील पोलीस ठाण्याच्या निरीक्षकानेच सदरच्या युवतीचा पाठलाग करत तिची छेड काढली आणि तिचा जबरदस्तीने विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार धनंजय सायरी असं आरोपीचं नाव असून तो सायरी मूळचा अमरावतीचा आहे, तर पीडितही अमरावतीचीच राहणारी आहे. त्यामुळे दोघं आधीपासून एकमेकांना ओळखत होते. प्रियंका ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असून तिथेच भाड्याने खोली घेऊन राहत होती. पीडिता दररोज शिकवणे वर्गात ये जा करत होती. धनंजय तायडे हा तिच्या वडिलांचा मित्र होता, त्यामुळे तो तिच्या संपर्कात आला होता. त्याने तिला स्पर्धा परीक्षेसाठी हवी ती मदत करण्याचे आश्वासन दिले होते. त्यामुळे त्यांचे बोलणे सुरू होते. काही दिवसापूर्वी तिला सायरी याने फोन केला होता. फोनवर त्याने मी अनेकांचे भविष्य घडविले असून तुझेही भविष्य घडवेन, मात्र त्यासाठी तुला माझ्या सोबत राहावे लागेल असे तो तिला म्हणत होता. मात्र पीडित तरुणीला वेळीच त्याच्यावर संशय आला, त्यामुळे तिने याबाबत सर्व काही तिच्या आईला सांगितले. मात्र याकडे फारसे तू लक्ष न देता अभ्यासाकडे लक्ष दे असे तिला त्यांनी सांगितले. संबंधित त्या युवतीने सायरे यांच्याविरुद्ध लेखी तक्रार नंदनवन पोलीस स्टेशनला दाखल केल्यावरून अकोला येथील नंदनवन पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी धनंजय सायरे यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 354 नुसार विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास नंदनवन पोलीस स्टेशनचे पोलीस करत आहेत.